ठाणे जिल्ह्यातील शहापूर भातसई आश्रमशाळेतील मुलांना जेवणातून विषबाधा. शहापूर भातसई आश्रमशाळेतील एकूण शहाण्णव विद्यार्थ्यांना जेवणातून विषबाधा झाली आहे. उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे विद्यार्थ्यांना दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. विषबाधेचं कारण बाहेरून मागवलेला पुलाव भात व गुलाबजाम खाल्ल्याने विषबाधा झाली असल्याचे मुलांकडून सांगण्यात आले. या घटनेमुळे आदिवासी संघटना आक्रमक झाल्या असून बेजबाबदार मुख्याध्यापक अनंता वानखेडे व अधीक्षक नारायण अंबोरे यांच्यावर गुन्हा दाखल करून निलंबनाची कारवाई करण्यात यावी, तसेच आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी राजेंद्र हिवाळे यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे.
तर ते बघतो तर काय सर्व आश्रमशाळेतली पोरं गाडी भरून आणतात. सर्व आमचे कार्यकर्ते इथे जेवढे जमलेले सर्वांनी परत गाडीतून उचलून उचलून घेऊन जातात. पण इथं जे कोणी होते तेव्हा इथं कोणी कार्यकर्ता नव्हते, इथं कोणी कार्यकर्ता नव्हता, फक्त आदिमचं होतो आम्ही.
काय तुमचा अंदाज आहे, काय झालं असं?
हा तर मग काय माहिती काय, बाकीचे लोक फक्त गंमत बघत होते. हे गंमत बघण्याची गोष्ट आहे का?
आत्ता जी ही घटना घडली त्याबद्दल तुमचं काय मत आहे, काय झालं असं?
हा हा कसं माहिती आहे का, आम्ही डॉक्टरांच्या पेक्षा डॉक्टर पण उभे राहून बघत होतोय. आमचे मुरबाड तालुके भोसले साहेब त्याही पण दबाव टाकला, आम्ही दबाव टाकला संघटनेने का तुम्ही काय उभे राहता, हे पोरांना उचलून घ्या आणि यांना एका ट्रीटमेंट चालू करा. हा
साहेब, उत्तर कार्याचं जेवण मला मुलांना दिलं आहे का, त्याबद्दल आपण काय सांगाल? उत्तर कार्याचं जेवण देणं योग्य आहे का अयोग्य आहे, काय सांगाल?
आता जे जेव जेवण कुठलं दिलं हे आम्हाला माहित नाही.
हां,
आणि काय माहिती का, उत्तर कार्य देऊ का कुठलं देऊ, काय माहिती का, हे उत्तर कार्य जेवण शाळेवर शाळेवर देण्या गरजेचं होतं का? हे देण्याचं चुकीचं आहे.
मग शासनाचा निधी येतो, हे लोक काय करतात?
हा शासनाचा निधी येतो ते हे काय केलं आधीच एक तर आमच्या आदिमसाठी ज्या प्रकल्पवाल्यांनी एवढे आपडाथपड केलेले याच्याबद्दल आम्ही आमच्याकडे पुरावा आहेत.
हां,
आम्ही दोन वेळा मिटिंग घेतली त्यांच्याकडे, दोन तीनशे हा
प्रकल्प अध्यक्ष जे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर डायरेक्ट निलंबाचा कारवाई झाला पाहिजे.
डायरेक्ट हा डायरेक्ट त्यांच्यावर गुन्हा व्हावा या असे माझी मी हा निलंबाचा कार्यक्रम व्हावा.
प्रकल्प अधिकारी प्रकल्प अधिकारी यांच्यावर निलंबाचं कार्य झाली नाही तर आम्ही आदिवासी संघटना एकवटल्याशिवाय राहणार नाही.
हा हा राहणार नाही, नाहीतर हा
हे आम्ही स्पष्ट आणि सरळ भाषेमध्ये सांगतोय.
सांगतोय आम्ही एक वेळा
हे खास कोणतं काम आहे म्हणजे आम्ही काय एखाद्याच्या दहाव्यातल्या कार्यक्रमाचं खायला आलोय का?
खायला आलो काय मुलं आमची पाठवतोय.
हा, शासन त्या तरतूद केलेली आहे या गोष्टीसाठी.
आणि ज्यांनी ज्यांनी काय जेवण दिलेलं आहे शाळेला, त्याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे.
कारवाई व्हायला पाहिजे.
करोडो रुपये शासन, एक मिनिट, करोडो रुपये शासन खर्च करतोय हा या दसऱ्याचं जेवण जेवण्यासाठी का?
खर्च करतो, कशासाठी करतोय, कशासाठी करतोय?
काय सांगाल?
आणि शाळेमध्ये आमची मुलं का पाठवली?
आदिवासी विद्यार्थ्यांना जेवणासाठी एवढी सवलत असून सुद्धा.
हा का पाठवावा? हा,
आता काय स्थिती आहे मुलांची, काय अवस्था आहे?
आम्ही हा.
तुम्ही आता पाणी करा.
दोन दोन मिनिट थांबा.
मुलांची काय अवस्था आता?
मुलात तर आम्हाला चालू झाली.
हा, बोला बोला.
मुलात तर आदिवासी मुलं ही आमची यांना रस्त्यावर पडलेली आणि करोडो रुपये शासन यांना यांच्यावर जेवणासाठी खर्च करत असताना सुद्धा यांना तिजाचं आणि याचं त्याचं कार्यक्रमांचं जेवण देण्याची मुलात काहीच गरज नाही आहे. पहिला तर आक्षेप आमचा याच्यावरच आहे आणि ही आदिवासी डिपार्टमेंटचा हलगर्जीपणामुळे आज ह्या मुलांना जी विषबाधा झालेली आहे, या विषबाधेचा आम्ही पूर्णपणे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.